मित्रांनो, तुम्ही आयुष्यात अनेक जुगाड पाहिले असतील, परंतु तुम्ही या अगोदर असा जुगाड कधीच पाहिला नसेल. हा जुगाड पाहून तुम्हीही चकित होचाल. एका व्यक्तीने स्कूटरसाठी चक्क दरवाजाच्या कुंडीचा जुगाड केलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कुंडी शक्यतो आपण दरवाजांना वापरतो, परंतु व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीने चक्क दरवाजाची कुंडी आपली स्कूटर चालू होण्यासाठी वापरलेली आहे. हा जुगाड पाहून अनेक लोक चकित झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे त्या कुंडीचे लॉक टाकल्यानंतर स्कूटर चालू होते आणि नंतर स्कूटर चालू झाल्यानंतर ते लॉक आहेसे पुन्हा केले जाते. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. ही स्कूटी कदाचित खूप जुनी असल्याचं तुम्हाला इथं दिसत आहे आणि ह्या व्यक्तीनं अशा प्रकारचा इथे जुगाड केलेला दिसत आहे. सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे जुगाड व्हायरल होतात, त्यातील हा एक जुगाड अनेक लोकांना पसंतीस आलेला आहे.